कोपरगाव शहरात दोन ठिकाणी कारचे भीषण अपघात झाले असून वेगावर नियंत्रण सुटल्याने एक कार डंपरखाली घुसली तर दुसरी कार डिव्हायडरवर चढली असून सुदैवाने या दोन्ही अपघातात मोठी जीवितहानी टळली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, पहिल्या घटनेत शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास कोपरगाव नगर मनमाड महामार्गालगत असलेल्या उंडेंच्या वखारीजवळ साई सिटीकडून येणारी भरधाव कार महामार्ग ओलांडत असताना अचानक कारवरील ताबा सुटून ती थेट समोरच्या गॅरेजमध्ये काम करण्यासाठी उभ्या असलेल्या डंपरला धडकली आहे. या अपघातात कारचा पुढील भाग डंपरखाली गेल्याने चक्काचूर झाला होता. मात्र यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. तर दुसऱ्या घटनेत रात्री 10:30 वाजेच्या सुमारास कोपरगाव शहरातील विघ्नेश्वर मंदिरासमोर मेन रोडवर असलेल्या डिव्हायडरवर एक कार अचानक चढली आहे. चालकाचा कारवरील ताबा सुटल्याने हा अपघात झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. वाहनाचे किरकोळ नुकसान झाले आहे. या कारमध्ये पती, पत्नी व लहान मुलगा होता. सदर कार डिव्हायडरवरून हटविण्यासाठी स्थानिक नागरिकांनी मदत केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने बग्यांची गर्दी झाली होती.